अंत्रुज नगर फोणे ह्या एका चौदा वर्षा पिरेच्या चलयेक रस्त्यात सुण्या घास काढिल्यान थळव्या बायलो पुरयोत जाल्यात मेळिल्ले माहिती प्रमाण ह्या वाठारांत दुसऱ्या सुवातेर रावपी एक बायल मनीस येऊन या रस्त्यात सुण्या जेवण घालता ते खातीर हांगा सुण्यांचो आकडा वाढला तशेंच रस्त्यान भोंवपी लोकांक घास मारपाचे प्रकार वाढल्यात थळाव्या बायलांनी ह्याची बेगोबेग दखल घेऊन संबंधित कुत्र्यांचो बंदोबस्त करपाची मागणी केल्या तशेंच ते जेवण घालपी बायलेन या कुत्र्यांक कॉलनी भायर वरून जेवण घालचे अशी मागणी करून ते जर जाल्यार कायदो हातात घेवपाची शिटकवणी दिली टाइम ते आता ते फिडिंग कुत्र्यांक करूक येतात पण ते दोन तीन दा आम्ही सांगले की आमचे एरिया येऊन घालू नका म्हणून तरी असताना ते येऊन सिनियर सिटीजन कोण असा त्यांना शाणपणा सांगपाक लागले की जर तुमका जमन आले तुम्ही पॉयझन घालून मारा ओके आम्ही ते काय केले लास्ट टाइम तेका आम्ही केस घातली सो so, केस कोटा एक केस सर ते अटेंड जाऊन आम्ही चार पाच जण वचून नऊ साडे नऊ वचून बसले ते दीड मेरे आम्ही थे बसली पण ते एक केस त्यांनी अटेंड करू ना ओके ते सुद्धा झाले आता ते मार्किंग करूक गेले तेका साधारण दोन एरिया मार्क करून दिलो तेका आम्ही किती सांगले तर ते आमच्या एरियाने येऊक जायना मार्किंग केलं आपल्याला थंयच घाल न तिने आता परत भीतून येऊन ते दादागिरी करप हे का मारले ते का ते कशे आम्ही ऐकून घेतली हेजे पहिले त्यांना हे केले घालनाका म्हणून आयन आमच्या कॉलनी करताना आयन आणि सेलिन टीचर म्हणून आता तेव्हा पर्सनली सांगले अगो तू हांगा घालू नका म्हटले ते कुत्रे भुरग्यांक चावता कालूच तर आता कितले फाटून उडयले पया त्याचे चेडवाक काल चावला आणि दोन महिने पहिली सर त्याच्या चेड्याक चावला सो ते काय तेच सांगले तू म्हटलं ते खावपाक घालता पण ते आणि एकूच कुत्रो असा तो ते खावपाक तेका घालता खाऊन घालून गेले फाटल्यान सुद्धा कुत्र्यांक परत पोहोचते पेटे काढा कुत्रो असता ते पोवना पेटे काढता सतरा फुट गाड्या पोना सुद्धा सर पेटे न्हू त्यांनी पोहोकन जाता फुडे ते खावपाक घातले म्हणून फुडले कुत्र्यांच्या तरी जाय डिमांड डिमांड म्हटलं ते आमच्या एरियन सर येऊन तेका आता मार्किंग करून दिला आणि टाइम दिला इलेव्हन टू टुल्व्ह सो त्या टायमा त्यांनी घालून त्या भायल्या एरियन घातले आमका प्रॉब्लेम ना पण ते परत आमच्या एरियन येले त्यांना सगळी फुल अंत्रुज नगर मेळून बडितले साची ते काल येत आशिले दनपारं बारा सुमारं सांचे हा बी सांगले ते येकानाचून पाऊस सुद्धा बी घाति म्हणून ते वय घाल एक कुत्रा भोगपा एक दहा लोक किती येले ये समके फुल ॲटेक केले आजू आजूबाजू लोक तेमिच ये नाश्ले नी ते मला किती जात असं खबर ना करून तो, तो बाबूक दोन महिने तीन महिने कम्प्लीट जाऊन ते हा वाचलेले आमकं सोडून घेऊन काय अटॅक केलं तर ती फाटल्यान फाटल्यानं घुवता म्हणून सुद्धा काय अटॅक ते फाटल्यान झालं माझे खूप आता ते बायक माझी फुल पोहोव ना Thank <speaking in Spanish> you. हा आता काल डॉग बाईट केस झाले सो हा आम्ही आता ॲनिमल हजबंड्री सगळे सो स्टेप नंबर वन आम्ही किती करतले सगळे सोन्याचे वॅक्सिनेशन करतले रेबीजाक लागून सेकंडली स्टरिलायजेशन करतले सो ते झाले उपरांत मिशन रेबीज आमचा मिशन रेबीज ऑन योगराज वी वील कंडक्ट द एड्युकेशन प्रोग्राम फॉर द लोकल्स की कसे बिहेव करप अलाँग वीथ अ स्ट्रे डॉग कम्युनिटी डॉग्स म्हणतात त्यांना सो स्टेप बाय स्टेप आम्ही आता तरी सोल्युशन काढपले सो रिगार्डिंग फिडींग पासून सरपंच आणि पंच मेंबर जे मेंबर असतो ते फिडींग पॉईंट लोकेट करतले सो सगळे फिडींग पॉईंट जातले दिस इज एज फॉर द